लग्नाला पंधरा वर्ष झाली पण अजून स्वयंपाक येत नाही असं ऐकण्याची वेळ आज माझ्यावर आली. आणि हे मला कोण म्हटलं हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते. तर आज आहे सार्थकचा बर्थडे, तर त्याच्या आवडीच्या सगळ्या मेनू आज बनवायचं ठरवले. त्याला डोसा, इडली, आप्पे हे सगळे प्रकार ना खूप जास्त आवडतं, म्हणजे साऊथ इंडियन जेवण त्याला आवडतं. तर त्याचा शाळेचा टिफिन पण मी आज मस्त असे लुसलुशीत डोसे बनवून दिले होते. आणि त्यानंतर मग आता तो शाळेत गेल्यावर मी ठरवलं की आता आपण आपल्यासाठी आप्पे बनवावेत. तर म्हणून छान असं बॅटर बनवलं, सगळ्या गोष्टी त्यामध्ये व्यवस्थित टाकल्या आणि आप्पे पात्रासुद्धा वाफवायला छान असे ठेवले. पण काय झालं काय माहिती, हे आप्पे पात्र खूप दिवसानंतर वापरायला काढले ना, तर त्यामध्ये ते आप्पे असे व्यवस्थित झालेच नाही आणि ते असेच खाली चिटकून बसले. आणि त्यामुळे माझाच मला इतकं वाईट वाटलं की मीच मला स्वतःला म्हटले की पंधरा वर्ष झाले तरी अजून काही गोष्टी मला जमत नाही आहेत. चला असूया, कधीतरी असं होतंच. आणि नंतर मग दोन तीन वेळा त्याच पात्रात आप्पे बनवले ना, तर मग ते जरा चांगले व्हायला लागले. तर हे बघा, नंतरचे जरा चांगले झाले होते. आणि आता सार्थकचा बड्डे आहे तर साधं आपलं सिम्पल सेलिब्रेशन तर होणारच होतं. औक्षण केलं आणि दोघांनाही पेस्ट्री खाऊ घातली. तर असा काहीसा माझा आजचा दिवस होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.